दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण देशभरात आज ईद ए मिलादचा उत्साह पाहायला मिळाला. इस्लाम धर्माचे प्रवर्तक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त Nashik शहरातही मोठ्या थाटामाटात जल्लोष करण्यात आला. Nashik रोड परिसरात गोसावी वाडी येथून सकाळी अकरा वाजता जुलूस मिरवणुकीला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, बिटको देवळालीगाव मार्गे विहितगाव सर्कलपर्यंत मार्गक्रमण करत ही मिरवणूक गाडेकर मळा येथे दाखल झाली. मार्गावरील मंडळाकडून सजावट, कमानी आणि इस्टेज उभारण्यात आले होते. नागरिकांसाठी विविध खाण्यापिण्याच्या वस्तूंचे वाटप करण्यात आले. गाडेकर मळा येथील जॉगिंग ट्रॅक मैदानावर धर्मगुरू मौलाना अब्दुल बारी यांनी प्रवचन केले. त्यानंतर अंजुमन ए मोहम्मदी या सोशल ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमदावत अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला उपनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जयंत शिरसाट, Nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, माजी नगरसेवक भैया असलम मणियार, सूर्यकांत लवटे, योगेश गाडेकर, सागर निकाळे, कुमार पगारे, सुधाकर जाधव, श्याम गोवाड यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंजुमन ये मोहम्मदिया सुन्नी अरबिया सोशल ग्रुपचे कार्यकर्ते व मान्यवरांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. नाशिककरांनी या उत्साहात सामूहिक ऐक्याचे दर्शन घडत ईद ए मिलाद साजरी केली. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.